आपण सध्या आहोत महाराष्ट्र केसरी कदमवाडीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये फायनल गुलालाचा मानकरी ठरला आहे मल्हार. मित्रांनो, मल्हारचा ज्यावेळेस सेमी पळून आला त्यावेळेस मैदानामध्ये प्रचंड असा जल्लोष करण्यात आला, कारण की मल्हार आणि त्या जोडीला कोण पळाला दादा?
रुद्रा.
रुद्रा गिरवीचा.
गिरवीचा.
गिरवीचा रुद्रा आणि मल्हारची जोडी पळाल्यानंतर खूप प्रचंड आनंद साजरा करण्यात आला. ही जोडी खूप सुंदर पळाली. तर आपण आपल्या समेत प्रसिद्ध बैलगाडी मालक स्वप्नील शेठ सनस आहेत बारामतीकर. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, हा बैल कुणाचा आहे, कसं आहे, कुणाकडे नियोजन असतं, काय?
बैल हा आरोहीकरण साहेब गुणावत जालना यांचा आहे.
हां हां,
आपली बैल तिकडे असतात, त्यांचा बैल इकडे असतो. असा मी आपला 15 बैल आहे सध्याला.
अतिशय सुंदर पळाला, त्याची खूप चर्चा झाली मैदानामध्ये.
हो.
आता हे पहिलंच मैदान आहे तुमच्याकडे आल्यानंतर का पळाला?
नाही, मैदान बरीच अगोदर पण फायनल बरेच घेतलेले आहेत.
हां,
पण आम्ही काय करत होतो, घरच्या गाडीत पळत होतो, त्यामुळं एवढं काही असं मोठ्या हा आणि काही थोड्याशा चुका हिंद केसरी मैदानात झाल्या सुट्टीला वगैरे, त्यामुळं त्या मैदानात गुलालात राहिला नव्हता बैल.
लक्षात लक्षात येत नव्हतं. बरं बरं. आजचा कसा आनंद आहे?
आजचा मोठा आनंद आहे. आज महाराष्ट्र केसरीचा मान आहे, तोच सगळ्यात मोठा आनंद आहे.
हां, गुलाल मिळाला आहे.
गुलाल मिळाला.
आणि आता हे कुणाकडे असतो सांभाळायला वगैरे?
हा, आपल्या घरी 15 सोनकसवाडीला. हा, सोनकसवाडीला.
सोनकसवाडीला, पोपटरावच्या गोट्यावर.
हा, पोपटरावच्या गोट्यावर.
आणि आज पैरेकरी होता, त्याच्याविषयी सांगा ना माहिती, तो कसा पळाला?
नाही, पैरेकरी पण आता काय योगायोगानं माझा एक दुसरा पैरा झाला होता.
हां,
अचानक फोन आला वैभव शेटचा की आपण गाडी आणू.
बर.
नंतर चर्चा करून समोरच्या पैरेकराला सांगितलं बाबा, कन्व्हिन्स केलं की आम्ही इथं गाडी आणायची.
हां,
त्यांनी पण होकार दिला आणि आमची गाडी आज गुलालात राहिली.
गुलालात राहिले. आणि काय सांगाल, महाराष्ट्र केसरी दर्जा बहाल केला आहे मैदानाला, कसं काय मैदान झालं?
नाही, आता काय ह्या भागातली मैदानं सगळीच रितसर आणि उत्तम होतात. आज एक नंबर खटाव भागातलं मैदान एक उत्तम असं पार पडलं आणि त्याला आम्ही सगळ्यात महत्त्वाचा मोठा आनंद आहे की कोणावरती अन्याय झाला नाही, एकदम रास्त निकाल देण्यात आले, सुंदर असं मैदान पार पडलं आणि महाराष्ट्र केसरीचा गुलाल हा आम्हाला मिळाला. आमची दावण आज महाराष्ट्र केसरी झाली, ह्यात आम्हाला समाधान आहे.
बरं, आगामी काय नियोजन असेल मल्हारचं?
आगामी आता 3 तारखेला किंवा 5 तारखेला असं नियोजन आहे, त्या हिशोबाने नियोजन चालू.
बरं बरं, त्या हिशोबाने नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा सनस आहेत तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला सत्यम ड्रायव्हर भेटलेले आहेत आणि नेहमी नेहमी गुलालात राहणारा ड्रायव्हर म्हणून आता त्याची ओळख झाली. सत्यम का रे?
ड्रायव्हर नाही पण मी
आपल्याला सुट्टी मेकर सत्यम भेटलेले आहेत आणि नेहमी गुलालात राहणारा सुट्टी मेकर म्हणून आता ओळख झाली त्याची. काय सांगशील, काय रहस्य, कायम गुलालात राहतोस तू?
काय मी ह्याच बैला गुलाला राहतो, बैल राहतोय सारखा फायनलला म्हणून गुलाला राहतो.
बरं, भवानीविषयी काय सांगशील?
भवानी काय आता ते आपण घेतल्यापासूनच त्यानं आम्हाला गुलाला ठेवलंय, कधी नाराज नाही केलं.
आज कुणाबरोबर पळाला भवानी?
आज ते ह्या शेटनं नियोजन केलं होतं.
सम्राट कुठला? मायणी मोराळ्याचा सम्राट बरोबर पळाला. किती नंबरला गटातनं पळाला तुम्ही?
गटाला आम्ही पळवलो 52ला, सेमीला चौथ्या तिसऱ्या सेमीत पळाली गाडी.
हां, बर बर.
तिसऱ्या सेमीत गाडी चांगली पळाली.
आणि कितवा नंबर क्रमांक पटकवला?
फायनलला आपली गाडी 1 नंबर असा होती पब्लिकनं, 6 नंबर गेला.
बर बर, 6 नंबर केला.
हो
कसा आनंद आहे आज महाराष्ट्र केसरीचा गुलाल भेटलाय?
हो, सलग आता दुसऱ्या मैदानात राहिलो त्यामुळे आनंद आहे, चांगला आनंद आहे.
आनंद आहे. बर बर. आगामी काय?
मागच्या मैदानाला बकासूरवर पळून तिथं 2 नंबर केला.
हो, बकासूर बरोबर पण पळाला होता.
हा, तिथं 2 नंबर केला. आज सम्राटवर पळून आपल्या इथं 6 नंबर केला.
बकासूर बरोबर पळाल्यानंतर काय वेगात फरक पडला काय?
त्या पहिला पळायचा, आता त्याच्यापेक्षा चांगला जास्त पळायला लागलाय. पहिला पण तेवढाच पळायचा, आता पण पळतोय, पण हा.
म्हणजे वेगात फरक जी म्हणावं तशी ग्रीप.
गट सेमी आपलं सेमी फायनल दोन्ही फेर आपलं बैल गाडी बांधून पळाला.
गटाला किती गटातनं पळाला?
52ला पळालो.
आणि सेमीला?
सेमीला आपल्या तिसऱ्या सेमीत पळालो.
हां, आणि फायनलला किती तास होतं? फायनलला किती?
फायनलला एक नंबर तास.
एक नंबर तास.
हो.
आजचा आनंद कसा आहे? महाराष्ट्र केसरी ह्या मैदानाला किताब बहाल झालाय आणि त्यातला गुलाल.
आमच्या पेडगावला एक फुट थोड्या बोटवारात आम्हाला पेडगाव ती हिंदकेसरी गेलतं, पण आज ही हिंदकेसरी भेटलं.
बर, हा आनंद वेगळाच आहे.
हा, तो आहे, तो गेला, पण एक दुसरं तरी त्याच थोड्या दिवसात आम्हाला दुसरा हिंदकेसरीचा मैदान भेटलं.
आगामी कसं काय नियोजन असेल?
आता आगामी करायचं पुढं पण नियोजन करते ते राहुल आहे, राहुल परत त्याचा डॉक्टर आहे तिकडं, दोघं नियोजन करते ते.
कुठल्या मैदानात दिसेल? हां, बरं, 5 तारखेला दिसेल. कदमवाडी 14 5 तारखेला, 3 किंवा 5 दोन्हीपैकी एक.
चौधरवाडीला आपल्या इथं 3 तारखेला किंवा मग 5 तारखेला पाहणार. हा,
बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
आपण सध्या आहोत महाराष्ट्र केसरी कदमवाडीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे. तो म्हणजे घरचा साज पळाला एक, म्हणजे अर्जुन आणि त्याच्या जोडीला पळाला कंदूरचा राजा.
घरचा साथ ताईची राजा.
दादा, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद म्हणजे गगनात मावासारखा नाही.
बर बर
तर ज्या टायमाला ताईची इच्छा होती मला गाडा मालकीन व्हायचंय, त्यांची अंतकरणातून इच्छा होती.
हां
अर्जुन बैलावर त्यांनी अंतकरणातून प्रेम केलं, त्यांचा करार केला.
हां
ताईना पुन्हा असा असा करार केला की इलाज भाऊ म्हणे आम्हाला असे ना असं पाहिजे. ताई कधीच शब्दात काही एक शब्द बी बोलल्या नाही.
हां
जे असन ते तुम्हाला सांगतो सहखुशीना. ताईचं प्रेम, ताईची आपुलकी आणि त्या ताईच्या प्रेमापोटी तुम्हाला सांगतो, ज्या माणसाचं मन निढळ राहतंय त्या माणसाला कुठलीच अडचण येत नाही.
हां आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या पहिल्या गाडा मालकीन आणि त्यांच्या कपाळी आज महाराष्ट्र केसरीचा गुलाल लागलाय. काय तुमचा आनंद कसा आहे?
आनंद म्हणजे आमची इच्छा तीच होती. रणरागिरी आपल्या पहिल्यांदाच आपल्या मैदानात आल्यात आणि ही एक महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे. ह्या मैदानात त्यांनी एवढं मोठं नाव केलंय की इतिहास कोरला त्यांनी.
बर बर
मरावे पण कीर्तिरूपे वरावे साधू संतांच्या ह्या नियमाप्रमाणे त्यांचा इतिहासच घडलेला आहे.
बर. आणि अर्जुनविषयी काय सांगाल? लहानाचा मोठा तुमच्याकडे झाला अर्जुन.
अर्जुन अर्जुन लहान आदत वयात असताना त्यांनी पार मराठवाडा, हिंगोली, पार लगे MP पर्यंत, भोपालपर्यंत तुम्हाला सांगतो एक नंबरचे पारितोषिक घेतलेले भोपालपर्यंत MP.
भोपालपर्यंत गेलता का? होय, बर बर
हो, इलाज भाऊ आणि मी सोबतच, म्हणजे माझा तो लहाना भाऊ आणि मी मोठा भाऊ.
बर बर.
हो, माझं वय 55 वर्षे.
तुमचं नाव काय?
माझं नाव नारायण सोनवणे, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
नारायण नारायण सर. दोघं एकत्रच असता काय?
एकत्रच एकत्रच पहिला बैल तेजा बैल होता तेव्हापासून
आणि
कन्हैया, तेजा आणि तिसरा नंबर आता हे अर्जुन.
हां, बर बर. आणि बाकी काय सांगाल, शेवाळे कुटुंबाविषयी काय सांगाल?
शेवाळा कुटुंबाचं तर असं बोलावं तितकं कमीच आहे.
बर.
त्यांचा विषय तुम्हाला सांगतो, आम्ही आमची आई इतकं वाढत नसन तितक्या काकू, त्या अण्णा, आप्पा म्हणजे स्वतः असं ताटाला बसून तुम्हाला सांगतो जेव घालतेत.
हां,
चहा सकाळी 4 वाजता, नाश्ता 8 वाजता, म्हणजे असं कुठलाच काहीच नाही होत. त्यांचे उपकार तुम्हाला सांगतो, आमचा चामडा बी कापून लावला तरी फिटणार नाही.
बाप्पू शेवाळेविषयी काय सांगाल?
बापू शेवाळे त्यांचा तर आमचा पहिलाच व्यवहार.
बर.
पक्षा बापूंना दिला तर मी माझ्या शब्दावर त्यांनी पक्ष घातला होता हिंद केसरी.
हां
ते म्हणे मामा माझी इच्छा नाही. म्हणलं बाप तुम्हाला घ्यावाच लागते बापू एवढा बैल. फक्त 1000 रुपयामध्ये मी पक्ष त्यांना 8 लाख रुपये त्या त्या काळात दिलता.
हां, बर बर.
जे तेव्हापासून बापूचं इच्छा म्हणजे आम्हाला जे घडलंय खरं पुणे आता हे सासरे जावाई शेवाळे हे बापू असल्यामुळं काय त्याचं सांगासारखंच विषयच नाही ना.
आणि बर बर. आणि हे सगळं म्हणजे आजचा आनंद कसा आहे? अर्जुन पण ऐकतोय बघा.
अर्जुन ते असा आनंद तुम्हाला सांगतो, आतापर्यंत त्याचं वय 3-3.5 वर्षाचं आहे.
हां हां हां,
तो असा आनंद तुम्हाला सांगतो जिंदगीत किती वेळेस घेतले ते सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही.
हो, तो
आगामी काय नियोजन असेल, कुठल्या मैदानात दिसेल?
आता ते काय आता रोजच मैदानात ते झाले. ते शेवाळे जे आहेत ना, तुम्हाला सांगतो नियोजन आमच्याकडे काहीच नसतंय.
हां, बापूंकडे असेल, शेवळाच्या बाप.
हेच आमचे हिंद केसरी आमचे भाऊ, भाऊ शेवाळे, हा भाऊ शेवाळे हिंद केसरी हे बी आहेत ना माझ्यासोबत.
बरं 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 बरं. भाऊ शेवळे. बरं, आहेत आहेत, आले आले.
हो, त्या.
हां भाऊ, काय सांगाल, आजचा आनंद कसं काय?
चांगली गाडी पळाली.
हां, आगामी काय नियोजन असेल, कुठल्या मैदानात?
आगामी काय आता 5 तारखेला एक पळणार आहे आणि नंतर आदतचं चाललंय नियोजन करायचं 10 तारखेला.
बरं बरं बरं. आणि आज घरचा साज पळाल त्याच्याविषयी काय सांगाल?
काय नाही, त्या आधीचं नियोजन झालं होतं, घरच्या गाडीचं चांगली पळते गाडी, मग म्हणलं हा हीच गाडी आणू आपण, चांगली पळाली गाडी.
हां हां, चांगली पळाली. बरं, चला तुम्हाला शुभेच्छा, तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे? महाराष्ट्र केसरीचा गुलाल पटकवला, एक नंबरचे मानकरी ठरला.
आजचा आनंद तर खूप आहे. हे पहिलंच मैदान महाराष्ट्र केसरीचा एक नंबरचा महाराष्ट्र केसरीचा गुलाल मिळाला आहे आणि आज ह्या गावाला महाराष्ट्र केसरीचा मान मिळाला पहिल्यांदा. आणि त्या पहिल्या महाराष्ट्र केसरी मैदानात आमच्या आदत राजाला ओपनमध्ये महाराष्ट्र केसरीचा गुलाल भेटला एक नंबर करून, त्याचा आनंद भरपूर आहे.
गुलाल भेटला.
दादा, हिंद केसरीचे दोन गुलाल घेतले, आज महाराष्ट्र केसरीचा प्रथम क्रमांक तीन गुलाल.
हिंद केसरीचे तीन गुलाल आहेत आणि आज महाराष्ट्र केसरीचा प्रथम क्रमांक करून गुलाल आहे.
आज उर्मिला ताई सुद्धा पहिल्या महिला बैलगाडी मालकीन झाल्या आहेत महाराष्ट्र केसरीच्या एक नंबरच्या मानकरी. काय सांगाल त्यांच्याविषयी?
त्यांच्याविषयी काय सांगाल तेवढं थोडंच आहे. अतिशय प्रेमळ व्यक्तिमत्व आहे आणि सगळा म्हणजे सामोपचारानं सगळा पैरं वगैरे सगळं होत्यात.
घरचा साज कसा पळतोय सकाळी आल्यानंतरच तुम्ही बोलला होता.
घरचा साज एकच नंबर गाडी पळत्या. कसं आहे, जेव्हा जेव्हा दोन्ही बैलं गोट्यात आले तेव्हा तेव्हा त्यांनी इतिहास घडवला आहे. पहिल्याच मैदानात जोट्यात आली तर अमरापूरच्या मैदानाला तिथं एक नंबर केला. दुसरं मैदान पेडगावचं ओपन हिंदकेसरी, तिथं पण गाडी हिंदकेसरी गुलालात राहिली. आणि आज तिसऱ्यांदा झुपली तर आज महाराष्ट्र केसरी मैदानात एक नंबरचे मानकरी झाले.
आगामी काय नियोजन असेल?
आगामी नियोजन विचारानं असतं, या एकमेकाच्या विचारानं पुढचा पायरा होईल. शक्यतो 5 तारखेच्या मैदानात पळेल.
एक प्रकारे शेजारी फोटो काढायचे चाललेत, बरोबर पोज देतोय आणि ते ट्रॉफी माझी आहे म्हणतोय तो आणि त्याला आपल्या मुखाने स्पर्श करतोय.
<laughs> नाही, राजा इतका हुशार बैल आहे की त्याला कुठल्या वेळी काय करायचं लगेच कळतंय. मैदानात आल्यावर बसतोय, ट्रॅव्हलिंगला वाटरला जाता येताना गाडीत बसून जातोय, त्यामुळं त्याला माहिती आहे परफेक्ट आज काय करायचं आहे.
बसून जातोय. बर बर. एक प्रकारे बसून जातोय तो, एक कुठेतरी रिलॅक्सिंग पण होते म्हणावं लागेल.
मग ते हो कसं होतंय, एकसारखं उभा राहून गाडीतनं 3-4 तासाचा आम्हाला गाव लांब असल्यामुळं सरासरी 3-4 तासाचा प्रवास कायम आहे. मग 3-4 तास उभा राहून दांडवून आल्यावर बैलाला पळायला फरक पडतो, बसून आल्यामुळे रेस्ट होत्या.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
धन्यवाद.